नमस्कार, Upyogi mahiti या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. काय सगळे मजेत ना? मजेत तर असायलाच हवेत अशी सदिच्छा बाळगून आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं म्हातारपण चांगलं जाण्यासाठी काय करता येईल. तर त्यामध्ये आर्थिक नियोजन तर गरजेचं आहे. वाचवा, वाढवा आणि वाटा हे तीन वा जर चांगले जमले तर आयुष्याचं आर्थिक गणित हे सुरळीत चालतं. त्यासाठी आरोग्याचं विमा काढणं गरजेचं आहे, पेन्शन योजना काढणं गरजेचं आहे, योग्य पद्धतीनं पैसे वाढवणं गरजेचं आहे आणि ते संततीमध्ये योग्य पद्धतीने वाटप करणं गरजेचं आहे की जेणेकरून सगळ्यांची मनं एकमेकांविषयी चांगली राहतील आणि एकोपा हा आनंद कायम राहील. जगात कुणीच अमर होऊन आलेला नाही, प्रत्येकाला हे मरण हे येणारच आहे. त्यामुळं सगळ्यांनी चांगलं राहणं एकमेकांशी गरजेचं आहे. सगळेच आपले आहेत, पण हे कलियुग आहे, कोण कधी धोका देईल सांगता येत नाही. त्यामुळं आपल्याकडं शेवटपर्यंत आर्थिक व्यवस्था ही असणं गरजेचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा नियोजन करणं गरजेचं आहे आर्थिकदृष्ट्या. आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे, पुस्तके वाचणे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवनवीन आयडिया सुचतील आणि आपण आपल्या व्यवसायामध्ये डेव्हलप करू शकू. अशा पद्धतीने कार्य हे करणं गरजेचं आहे. आरोग्य सुदृढ राहण्यासाठी तेलाची मालिश, तिळाच्या तेलाने सांधे दुखत असतील तर घेणं गरजेचं आहे. कॅल्शियमच्या, व्हिटॅमिन डीच्या गोळ्या आवश्यकता भासल्यास घेणं गरजेचं आहे, कारण म्हातारपणामध्ये सांधे आणि हाडेही दुखत असतात, त्यामुळे त्रास हा सहन करावा लागतो. गरम उबदार कपडे यांचा वापर करणं थंडीच्या दिवसात गरजेचं आहे. थंडीने वात वाढतो आणि सांधे आणि हाडं दुखतात, त्यामुळं ही देखील काळजी थंडीमध्ये घेणे गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये देखील पावसाचं संरक्षण करेल शरीराचे अशी कपडे वापरणं गरजेचं आहे. उन्हाळ्यात सुती कपडे वापरणं गरजेचं आहे.
जेणेकरून आरोग्य हे सुती कपड्यामध्ये घाम मुरला जातो आणि उन्हाळ्यात हे सुती कपडे आपल्याला शरीर थंड ठेवण्यास मदत करतात आणि उष्णतेला आपल्यापासून रोखण्याचं काम करतात. अंग भरून कपडे झाकून घालणं गरजेचं आहे उन्हाळ्यामध्ये उन्हात निघताना. अशा पद्धतीने नियोजन हे करणं गरजेचं असतं. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून तर नक्की कळवाच, पण आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्याचा उपयोग होईल. आणखीन विचारांची ही समृद्धता ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला निगेटिव्ह विचार येत असतील तर पॉझिटिव्ह विचार ठेवणं गरजेचं आहे. कार्य चांगलं करणं, गीतेत सांगितल्याप्रमाणे चांगलं कार्य करत राहणं, फळाची अपेक्षा करू नये. अशा पद्धतीने सगळ्यांविषयी चांगलं मन ठेवणं आणि चांगलं वागणं फार गरजेचं आहे, कारण इथं कोणीही कायमस्वरूपी राहण्यासाठी आलेला नाही. आनंदी राहा आणि आनंद वाटा अशा पद्धतीनं जीवन जगणं गरजेचं आहे, जेणेकरून जीवनात हे विचित्र माणसं जरी भेटली तरी त्यांच्याशी पॉझिटिव्ह विचाराने पॉझिटिव्ह विचार त्यांचे करून त्यांच्याशी वागता आलं पाहिजे. आणि जीवनात नेहमी पॉझिटिव्ह माणसं यांच्या संपर्कात राहता आलं पाहिजे आणि निगेटिव्ह विचाराच्या माणसांचं देखील पॉझिटिव्ह विचाराने त्यांना एनर्जी ही दिली पाहिजे. सुरक्षा कवच प्रत्येकाला दिलं पाहिजे, जेणेकरून आरोग्यात आयुष्यामध्ये आपल्याला चांगल्या लोकांची साथ ही कायम मिळेल आणि जीवन हे समाधानी सुखाने जाईल याची आशा बाळगूयात. आणि व्हिडिओमध्ये विविध विषयांवर आपण चर्चा केलेली आहे. तसंच विम्याचं, आरोग्य विमाविषयी कोणाला काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा. कोणता आरोग्य विमा चांगला आहे त्याच्याविषयी माहिती. सरकारचे देखील अपघात विमा वगैरे विम्याची योजना आहेत. त्यामध्ये विम्यामध्ये पुढचा व्हिडिओ येणारा माहितीच्या आधारे तुम्हाला येणारच आहे, त्याचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता.
एका झटक्यामध्ये केलेली सगळी कमाई ही एका आजारपणामध्ये जाऊ शकते. त्यामुळं आरोग्य विमा हा फार नितांत गरजेचा असतो, जेणेकरून आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जे आजार छोटे मोठे होतात त्याचं देखील कव्हरेज ह्या विम्यामध्ये मिळालं पाहिजे. असा विमा काढणं गरजेचं आहे. त्याला किती पैसे भरावं लागतात आणि त्याचं आपल्याला किती बेनिफिट मिळतो हे देखील, आपले आरोग्य चांगले ठेवणं व्यायाम करून हे देखील गरजेचं आहे. काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे आजारपण येण्याआधी. हे योग्य ठरेल अशा पद्धतीने आपण आपल्या म्हातारपणाची काळजी घेऊ शकतो. जेणेकरून तुम्हाला मी एक आता तेल सांगणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे हाडे आणि कंबर वगैरे सांधे दुखत असतील तर त्यामध्ये तुम्हाला त्याचा उपयोग होईल. एक लोखंडी कढई घ्यायची, त्यामध्ये तिळाचं तेल गरम करायचं किंवा उकळायचं, त्यामध्ये आलं, लसूण, ओवा एक एक चमचा, एक वाटीसाठी हे प्रमाण आहे. एक वाटी तेल तुम्ही घेत असाल तर एक एक चमचा ओवा, एक चमचा आलं आणि एक चमचा लसूण ठेचून त्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्याचं मॉइश्चर उडालं की हे तेल थंड होऊ द्यायचे त्याच कढईमध्ये लोखंडाच्या, आणि नंतर काचेच्या बाटलीत भरून ठेवायचं आहे. आणि नंतर हे तेल जिथं दुखणारे भाग आहेत तिथं देखील लावू शकता. तसेच आमच्या इथं सरकारी दवाखाना आहे, तिथं एक टूब मिळते, जिथं सांधे चमकतात असतील तिथं ती टूब लावल्याने त्या चमकेवर देखील खूप आराम पडतो. तर आयुर्वेदिक आणि दवाखान्याचे दोन्ही उपाय मी याच्यावर तुम्हाला सांगितले आहेत. आणि तुम्ही खाजगी दवाखान्यात जात असाल तर त्यामध्ये देखील तशा टुपा वगैरे मिळतात, त्याने देखील दुखायचं कमी पडतं. अशा पद्धतीने बाम वगैरे तुम्ही लावू शकता. हे उपाय तुम्हाला कसे वाटले आपले आजारपण बरे करण्यामध्ये? यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही दैनंदिन जीवनात सूर्यनमस्कार करत असाल तर तुमची इम्युनिटी वाढते. सूर्यनमस्काराचे काय फायदे आहेत त्याचा देखील व्हिडिओ आगामी काळात येणार आहे. तर शॉर्टमध्ये आता त्याचं देखील माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. इम्युनिटी तर वाढतेच वाढते आणि चॅनलवर मागे देखील सूर्यनमस्काराचं Upyogi mahiti चॅनलवर चित्रासह अगदी शॉर्टमध्ये सूर्यनमस्काराचा व्हिडिओ हा पोस्ट केलेला आहे. तुम्ही उपयोगी माहिती सर्च करून त्याच्यात सूर्यनमस्कार सर्च करू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्त वेळ न खाता तुम्हाला शॉर्टमध्ये सूर्यनमस्कार हे तुम्ही शिकू शकाल. आणि त्याचे 12 प्रकार आहेत. सूर्यनमस्कारामध्ये तुमची इम्युनिटी वाढते, तुमचं कार्यक्षमता वाढते, तुमची बुद्धी वाढते. तुम्हाला जर कुठल्या गोळ्या चालू असतील तर त्या देखील कमी करण्यास किंवा त्याचं पावर वाढवण्यास उपयोग होतो. आणि तुम्हाला कुठला आजार असेल तर त्यामध्ये तुम्हाला सशक्त बनवण्याचं काम देखील हे सूर्यनमस्कार करतात. उन्हाळ्याच्या दिवसात सूर्यनमस्कार कमी करावेत, कारण की ऊर्जा उष्णताही वाढवतात हे सूर्यनमस्कार. आणि थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात थंडी वाजत असेल त्यावेळेस तुम्ही हे सूर्यनमस्कारांचा बेस्ट रेमेडी तुम्ही करू शकता, ज्यामध्ये शरीराला ऊर्जा देण्याचं आणि शरीरात उष्णता वाढवण्याचं काम हे सूर्यनमस्कार करत असतात. तर प्रॉपर पद्धतीने उपयोगी माहिती चॅनलवर तुम्ही ते सूर्यनमस्कार शिकून घेऊ शकता. तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक आणि ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे सगळं फ्री आहे. आणि सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करा. हे सगळं फ्री आहे, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हालाही लगेचच मिळेल. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. भेटूयात पुढच्याच अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा धन्यवाद.